नातूवाडीतील उघड्या विद्युत रोहित्रामुळे जीवितहानी होण्याची शक्यता. यवतमाळ जिल्ह्यातील दारव्हा येथील नातूवाडीमध्ये असलेल्या विद्युत रोहित्रावर मोठ्या प्रमाणात वेली चढल्या आहेत. त्याचबरोबर हे विद्युत रोहित्र उघडे राहते. या परिसरामध्ये वयोवृद्ध व लहान लेकरांचा मोठ्या प्रमाणात वावर आहे. त्यामुळे या भागात जीवितहानी घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. नातूवाडीच्या समोरील भागामध्ये ओपन स्पेस आहे. त्यामुळे सदरचे विद्युत रोहित्र हे या ठिकाणावरून हलवून ओपन स्पेसमध्ये लावण्यात यावे, जेणेकरून या विद्युत रोहित्रामुळे जीवितहानी होणार नाही. या ठिकाणी कुठलाही अनुचित प्रकार घडण्यापूर्वी संबंधित विभागाने सदरचे विद्युत रोहित्र तात्काळ दुसऱ्या जागी बसवावे, अशी मागणी मनसेच्या वतीने करण्यात आली आहे. पाहूया या संदर्भात मनसे तालुकाध्यक्ष लाला पांडे यांची प्रतिक्रिया. Maharashtra News Live मुंबईसाठी ज्ञानेश्वर चव्हाणसह कॅमेरामॅन प्रकाश चव्हाण, दारव्हा.
हां दादा, काय नाव आहे तुमचं?
मी लाला पांडे, तालुका अध्यक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि हे राम गायकवाड, शहर अध्यक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना. आपण इथं पाहत आहोत की हे जे DP आहे हे या भागातली आहे. या भागामध्ये नातूवाडीचा भाग म्हणून म्हटल्या जाते याला. इथं जे लहान मुलं जास्तीत जास्त खेळत राहते. DPचं तुम्ही जर आता तुमच्या लाईव्ह दिसत असेल कॅमेरासमोर, तर इथं पूर्ण झाडं त्याच्यावर चढलेले आहे, वेलं चढलेले आहे, DPचं दार उघडं राहते. त्याच्यानंतर इथल्या लोकांना काही जर याचा जर काही नुकसान जर झालं, यानं जीवितहानी जर झाली, तर याच्या जबाबदार कोण राहील? आणि त्यानंतर अशा भागात DP लावणं हे कितपत योग्य आहे की या भागाला ओपन स्पेस आहे, हे ओपन स्पेस भाग आहे. या ओपन स्पेसमध्ये हे DP लावावी आणि हे DPचं एक याला एक कव्हर करावं, जेणेकरून लहान मुलं वगैरे घराच्या आजूबाजूचे लोक त्यांना हात लावू शकणार नाही किंवा त्यांच्या जीवत्वाला काही धोका होणार नाही. याची दखल घ्यायला पाहिजे MSCBनं. पण MSCB काय होलं होऊन नाही नाही, इथं काम चालू आहे दारव्हा तालुक्यात. तर आमची अशी विनंती आहे, मागणी आहे की या अशा बरेचशा ठिकाणी अशा घटना आहे, तुम्हाला आम्ही दाखवणारच आहोत. जसं जसं आमच्या निदर्शनात येते, आमचे पदाधिकारी आणते, तर आम्ही तुमच्यासमोर ते आणणार आहोत. हेच एवढं या ठिकाणी सांगायचं होतं.
Maharashtra News Live मुंबईसाठी ज्ञानेश्वर चव्हाणसह कॅमेरामॅन प्रकाश चव्हाण, दारव्हा.